नगाव येथील विकास विविध सहकारी सोसायटीचे आज मतदान होऊन लगेच निकाल जाहीर करण्यात आला. त्यात बाळासाहेब भदाणे गटाला सहा उमेदवार तर तर प्रशांत गटाला सात उमेदवार निवडून आणले. या गावात नव्वद ते शंभर वर्षापासून राजकीय कारकिर्दी व नगाव गावाने संपुष्टात आणली आहे. राजकीय कारकिर्दी करणारे नगाव गावाला संपुष्टात आणले आहे. आजपर्यंत गर्वाने राजकारण करणारे यांना धडा शिकविला. शेतमजूर विकास पॅनलचा दणदणीत विजय झाला. आम्हाला आनंद आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून मनोहर दत्तात्रय भदाणे, ज्ञानज्योती भदाणे, राम भदाणे या गावात हुकुमशाही पद्धतीने काम करतात असा आरोप नवनिर्वाचित निवडून आलेले प्रशांत भदाणे यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. शेतमजूर विकास पॅनलचे सर्व उमेदवार व ग्रामस्थ यांनी एकच जल्लोष करून आनंद व्यक्त केला.
आम्हाला कौल दिला. हे जे यश आहे आमचं, समोरच्यांकडे फौज आहे, त्यांचे कर्मचारी हे ते, आमच्याकडे सर्व जनता सगळे मेहनत घेणारे. तर ही नांदी आहे, चढाव संपलाय, उतार लागलाय, तुम्ही पुढे चित्र पाहाल. धन्यवाद.
आपलं कोणता पॅनल आहे? कोणता पॅनल आहे?
शेतकरी शेतमजूर विकास पॅनल म्हणजे जनतेचं पॅनल आहे, कोणा संस्थानिकाचं पॅनल नाही.
विकास सोसायटीचं जे इलेक्शन झालं, या इलेक्शनमध्ये जे आजपर्यंत त्यांची राजकीय जी कारकीर्द होती ती आता या नगाव गावाने संपुष्टात आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. कारण आजपर्यंत ते गर्विष्ठ राजकारण करत होते आणि ते राजकारण या गावाच्या सर्वसामान्य सदस्य सदस्यांनी मोडीत काढलेलं आहे. म्हणून जे गर्वाने राजकारण करतात त्यांचा आज गर्व हरण झालेला आहे आणि आज जो विजय झालेला आहे हा विजय या नगाव येथील सभासदांचा विजय आहे. आजपर्यंत जे आमच्या पॅनलमध्ये जे आमचे सिंह काही हरले ते हरले नाहीत तर ते जिंकले आहेत आणि जे स्वतःला सिंह समजत होते ते आज हरले आहेत. म्हणून हा विजय आमचाच नव्हे तर आमच्या पूर्ण गावाचा विजय आहे. ही नांदी यापुढे अशाच प्र-, प्रकारे चालत राहील आणि या गावामध्ये नवीन राजकीय नेतृत्व त्या प्रशांत बदानेसारखं, वकील साहेबांसारखं हे नवीन राजकीय नेतृत्व आता तयार होईल, हे मी आपल्याला या विजयाच्या दृष्टीने सांगू इच्छितो.
या विविध कार्यकारी सोसायटीला शंभर वर्ष पूर्ण होतील. आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून जे आमच्या आमच्या समोर आहेत मनोहर दत्तात्रय भदाणे, ज्ञानज्योती मनोहर भदाणे, राम भदाणे, या गावामध्ये त्यांनी हुकुमशाही पद्धतीने काम करतात. ते ग्रामपंचायत मध्ये सुद्धा उमेदवार घेत असताना आपल्या संस्थेतला कर्मचारी ते घेतात. विविध कार्यकारी सोसायटीमध्ये पण त्यांनी त्याच पद्धतीने कामकाज केलेलं आहे आणि त्या हुकुमशाहीला लढा देण्यासाठी आमची सर्व मंडळी गेल्या पंचवीस वर्षापासून सक्रिय आहे. या गावाला या गावाने त्यांना मार्केट कमिटी मार्केट कमिटीचं सभापती पद दिलं, पंचायत समितीचे तीन सभापती, बँकेचं चेअरमन, जिल्हा परिषदचे बांधकाम सभापती, पंचायत समितीचे तीन वेळा सभापती,
अरे थांब राहू द्या ना हो.
जिल्हा परिषदचे अध्यक्षपद या गावाने दिलं. परंतु या गावातील एकाही माणसाला आज तागायत त्यांनी कोणाला मार्केटमध्ये उभं केलं असेल, कोणाला पंचायत समितीचा सभापती केला असेल, असा कुठलाही प्रकार झालेला नाही. गाव तंटामुक्तीचा अध्यक्ष सुद्धा मनोहर दत्तात्रय भदानेच असतो. ते आम्हा आम्ही सर्व मंडळींनी गावातील जनतेला समजावून सांगितलं आणि आज आम्हाला जनतेने कौल दिला आणि हुकुमशाही मोडीत काढली. आमच्या राखीव जागेच्या चारच्या चार जागा निवडून आल्या आणि जनरल जागेमध्ये आमचे तीन लोक निवडून आले आणि चौथा जो माणूस होता आमचा तो फक्त चार मतांनी पराभूत झालेला आहे. म्हणून मी या गावाचे प्रथम आभार मानतो की जनरल जागेमध्ये सुद्धा आम्हाला चार आणि राखीवच्या सगळ्या चार अशा आठ जागांचं आणि फायनल निकाल आमच्या बाजूने सात जागा म्हणजे बारा पैकी सात आम्हाला गावाने बहुमत दिलेले आहे.
जनतेचे आभार.
आम्ही जनतेचे आभार मानतो.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.